माहेर दिवाळी दोन हजार वीस. संचित चिंता. लेखक दीपक ठाकरे. पद्मावतीपर्यंत आलो तेव्हाच आईचा फोन आला आणि तो उचलल्यावर लगेच चिटणीसांचा कॉल वेटिंगवर. आता आई लवकर फोन ठेवणार नाही आणि तोवर हे साहेब पुन्हा पुन्हा कॉल करत राहणार हे ठरलं. याच्या अगदी विरुद्ध झालं असतं म्हणजे समजा यांचा फोन आधी आल्यामुळे तो घेतल्यावर कॉल वेटिंगवर आईचा फोन आला असता तरी हेच झालं असतं. म्हणजे चिटणीस आपले बोलतायत बोलतायत आणि आई लेकराच्या अपार काळजीपोटी पुन्हा पुन्हा माझ्या कॉल वेटिंगवर येते. माझी अवस्था दोन्ही केसेसमध्ये सारखीच. आईचं फोनवर अर्थातच तेच ते नेहमीच, अरे असा कसा वेंधळा तू आणि किती दिवस असाच करत राहणार, आणि सकाळी तू इतकी पळापळ घाईघाई करत जाऊ नकोस बघू, आणि त्यामुळे तू नीट खाऊनही जात नाहीस, आणि त्यामुळे तुझी सारखी काहीतरी गडबड होते, आणि त्यामुळे काहीतरी विसरलं जातं, आणि त्यामुळे काहीतरी घोळ होतो, आणि त्यामुळे. मी स्क्रीनवर चिटणीसांचं नाव बघून म्हणालो, आई काय झालं ते सांगतेस का पटकन? म्हणजे कसं की तू तुझ्या कामाकडे आणि मी माझ्या. तर म्हणे, माझं कसलं काम डोंबलाचं, आता तुझ्या आयुष्यात कुठे काय मागे काहीतरी राहून गेलाय हे बघत राहणं हेच माझं काम. बाकी अख्खं आयुष्य लढाया करत घालवलं ते म्हणजे यापुढे काहीच नाही. मीच वेंधळी असते तर बरं झालं असतं बाबा. तुझे बाबा म्हणत होते ते खरं तर. आईने इथे पॉज घेतला ते बरं झालं. मी कमीत कमी आई काय झालंय सांगतेस का इतकं उच्चारू शकलो. मग ती नाईलाजानं म्हणाली, इथे हॉलमध्ये टीपॉयवर तुझा एक चेक राहिलेला दिसतोय आणि बेडरूममध्ये आणखी काही कागद. तू ब्रेकफास्ट करत असताना तावा तावानं काहीतरी लिहित होतास की नाही हातवारे करत, तर ते तुला नकोय का? जा बापडा, मला काय. पद्मावतीचा सिग्नल यू टर्न घ्यायला बरा आहे हे नशीबच म्हणायचं. एक चौक पुढे गेलो असतो तर आणखी बरंच पुढे जावं लागून यात्रा वाढली असती. आईला प्रणाम करून मी शेवटी चिटणीसांचा फोन घेतला, नाहीतर हा इसम मला कल्पांतापर्यंत फोन करत राहिला असता. आईला आणि घराला प्रदक्षिणा घालून मी परत आलो तेव्हा चिटणीस माझ्या ऑफिसच्या बाहेर ऐटीत सिगारेट ओढत उभे होते. माझ्या ऑफिसचं दारही त्यानेच उघडून मला या या म्हणून welcome वगैरे केलं. तेव्हाच हे साहेब डोक्यात काहीतरी भन्नाट आयडिया घेऊन आले होते आणि अपार उत्साहात होते हे मला कळलं. मग म्हणे त्यांच्या फर्मचं स्वरूप मुळातच मल्टीटास्किंग आहे, त्यामुळे काय आहे की लोगोग्राफिक फार क्रिएटिव्ह नसलं तर चालेल, पण सिरियस पाहिजे, कॉर्पोरेट पाहिजे. आम्ही सी ए आहोत, आम्ही सी एस आहोत, टॅक्स कन्सल्टंट आहोत, labour law, payroll, training, placement.
Sample complete. Ready to continue?